आज आमची मंत्रिमंडळ बैठक होती, आता आचारसंहिता लागेल आणि या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय गेल्या अनेक कॅबिनेट, सगळ्याच कॅबिनेटमध्ये आम्ही राज्याच्या सर्वसामान्य लोकांच्या हिताचेच निर्णय घेतलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तर आमचं सरकार अतिशय संवेदनशील आहे आणि या सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आम्ही शेतकऱ्यांसाठी घेतला. सोयाबीन आणि कापूससाठी जे काही त्यांची मागणी होती त्यासाठी 4000 कोटी रुपयाची तरतूद आज यासाठी करण्यात आलेली आहे आणि जे काही जितकी जमीन ज्यांची आहे त्याप्रमाणे तो आकडा मागे पुढे होईल, परंतु सोयाबीन आणि कापूस याच्यामध्ये शेतकऱ्यांना दिला भावांतर पद्धतीने देण्याचा निर्णय आम्ही सरकारने घेतलेला आहे आणि नक्कीच याचा दिलासा शेतकऱ्यांना मिळेल.